लक्ष्मीनारायणा किराणा अँड जनरल स्टोअरचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. नवा मोंढा, नांदेड येथे लक्ष्मी किराणा अँड जनरल स्टोअरचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या दुकानमध्ये भुसार व इतर साहित्य योग्य दरात मिळेल, असे नागोराव घोरबांड यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
नागोराव चंपती गोरबांड हे महाराणा प्रताप चौक, हिंगोली नाका, नांदेड, लक्ष्मीनारायण किराणा दुकान, होलसेल व रिटेल भुसार योग्य दरात मिळेल.
आमचे मामा नागोराव चंपती घोरबांड यांनी दिनांक 15/12/2023 रोजी श्री लक्ष्मीनारायण किराणा जनरल स्टोअर आणि किराणा स्टोअर यांची ओपनिंग केली आहे. तरी नांदेड शहरातील आणि नांदेडच्या आजूबाजूल खेडेगावातील ग्राहकांनी अवश्य लाभ घ्यावा आणि एक वेळेस किराणा स्टोअर आणि जनरल स्टोअरला भेट द्यावी.
आमचे मित्र नागोराव पाटील घोरबांड, राहणार बोरगावकर, यांनी आज 15/12/2023 रोजी महाराणा प्रताप चौक, चंद्रलोक हॉटेलसमोर आज दुकानाची, लक्ष्मीनारायण किराणाची ओपनिंग केलेली आहे. तरी आसपासच्या ग्राहकांनी, खेड्यातील, आसपास गावातील, शहरी भागातील ग्राहकांनी अवश्य लाभ घ्यावा. तरी एक वेळेस दुकानांना येऊन भेट द्यावा. आपणाला जी वस्तू भेटेल ती पूर्ण योग्य व चांगल्या भावामध्ये उपलब्ध होईल.